शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. शेतमालाच्या दर संरक्षणात बाजार समित्या अपयशी, दांगट समितीने पिळले कान, समित्यांना नको आहेत नाविन्य. किती कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस विक्रीचे पैसे वेळेवर मिळाले? उच्च न्यायालय कापूस महामंडळाकडे मागितली आकडेवारी. 7-7 दिवस लोटूनही कापूस विक्रीचे पैसे शेतकऱ्यांना का मिळत नाही, असा प्रश्न करीत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आकडेवारी सादर करण्याचे आदेश दिले आहे. भारतीय कापूस महामंडळ व कापूस पणन महासंघाला त्यासाठी 6 आठवड्याचा अवधी उच्च न्यायालयाने दिला आहे. तसेच होणाऱ्या दिरंगाईबाबत कारण स्पष्ट करण्याचे आदेशही दिले आहे. विदर्भ, मराठवाड्यासह अनेक ठिकाणी मोसमीपूर्व पाऊस. उन्हाच्या कडाक्यात पावसाचा दिलासा. नाशिक, पुणे, नगर, कोल्हापुरातही पावसाची जोरदार हजेरी. राज्यात उन्हाचा कडाका सुरू असताना मागील 3 दिवसांपासून मोसमीपूर्व पावसाने अनेक ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह कमी अधिक प्रमाणात हजेरी लावली. उन्हामुळे अंगाची लाहीलाही होते, शेतपिके करपत आहेत. अशा स्थितीत हा पाऊस दिलासादायक ठरणारा आहे. राज्यात पुणे, नगर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, कोल्हापूर जिल्ह्यात मोसमीपूर्व पाऊस शुक्रवारी झाला, तर सांगलीतही ढगाळ वातावरण होते. अंदाजापेक्षाही 131 लाख टन जादा ऊसाचे गाळण. राज्यात ऊस गाळण हंगाम लवकर संपेल असा आधी जाहीर झालेला अंदाज यंदा साफ चुकीचा ठरला आहे. अंदाजापेक्षाही यंदा 131 लाख टन जादा ऊस गाळला गेला. तसेच हंगामदेखील 120 दिवसाच्या पुढे चालण्यात साखर उद्योगाला यश मिळाले आहे. अंडी दर 500 रुपये पार, कोंबड्यांची मरकूत वाढली, उत्पादनात घट. तापमानातील वाढीमुळे पोल्ट्री उद्योग क्षेत्रात मरकुतीचे प्रमाण वाढले आहे. यामुळे राज्यात अंड्यांच्या उत्पादनात घट आली आहे. त्याचा परिणाम दरावर झाला असून अवघ्या 4 दिवसात प्रति शेकडा अंड्याचे दर 320 रुपयांवरून 520 रुपयांवर पोहोचले आहेत. बेदाण्याचे दर टिकून, आवक कमी. बेदाण्याच्या वर्षभर विक्रीचे नियोजन शेतकरी करत असतो. मात्र सध्या सण आणि तितकेसे लग्न समारंभ नसल्याने बाजारपेठेत बेदाण्याची आवक कमी झाली आहे. बेदाण्याचा पुरेसा उठाव होत नाही. त्यामुळे यंदा बेदाण्याची 3100 टन आवक होत आहे. आवकेच्या 70% विक्री होत आहे. फळबागांच्या छाटण्या पावसाअभावी रखडल्या. मोहोळ तालुक्यातील अवस्था, फळबागांचे झाले सरपण.
अखेर शासनाकडून ज्वारी खरेदीचे आदेश धडकले. हमीभावापेक्षा बाजारात ज्वारीला 1000 रुपयांपर्यंत कमी दर मिळाल्याने शासकीय खरेदीची सर्वत्र मागणी केली जात होती. मात्र अद्यापही याबाबत प्रक्रिया सुरू झालेली नसल्याचे वृत्त ॲग्रोवनने प्रसिद्ध केले होते. त्याची दखल घेत शासनाकडून नोंदणी व खरेदीबाबत आदेश काढण्यात आले असून राज्यात पणन महासंघामार्फत 1,36,000 टन ज्वारी खरेदी केली जाणार आहे. बंद मँगो क्लस्टर पुन्हा सुरू करा, बागायतदार संघाची बैठकीत मागणी, मंत्र्यांना पुढे चर्चा करणार. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. पुण्यात गारपिटीचा ऑरेंज अलर्ट, तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा. राज्यात मोसमीपूर्व पावसाच्या सरी कोसळत आहे. कमाल तापमानात चढ-उतार सुरू आहे. पुणे जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा म्हणजेच ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. फळबागांसाठी हेक्टरी 1 लाखाची मदत द्या, मराठवाडा पाणी परिषदेची सरकारकडे आग्रहाची मागणी. नगर जिल्ह्यात कांदा दर पडल्याने शेतकऱ्यांचा संताप, व्यापाऱ्यांकडून दिशाभूल होत असल्याचा आरोप, वाढलेले दर पुन्हा घसरले.